सर्वांना नमस्कार. chala shiku aanandane या माझ्या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे हार्दिक स्वागत. आज बघूया आपण शिक्षक दिनासाठी सूत्रसंचालनाला जी संस्कृत सुभाषिते लागतात किंवा चारोळ्या लागतात याबद्दल आपण काही माहिती करून घेणार आहोत. तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलवरती पहिल्यांदाच भेट दिली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरायचे नाही. कार्यक्रमाच्या सुरुवातीला पहिलेच सुभाषित आपण वापरू शकतो. गुरुर् ब्रह्मा गुरुर् विष्णू गुरुर्देव महेश्वरा गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. गुरु हेच ब्रह्म, विष्णू आणि महेश्वर आहेत. गुरु हेच साक्षात परब्रह्म आहेत. अशा त्या गुरुजनांना मी वंदन करतो. आपले दुसरे सुभाषित आहे जे आपण दीप प्रज्वलनाच्या वेळी सुद्धा वापरू शकतो. यथा दीपो निवातस्थो नेह्यस्मिन् प्रज्वलते एवमाचार्यवृत्तम हि शिष्येषु प्रतिपद्यते. जसा वाऱ्यापासून वाचलेला दीप दुसऱ्या दीपाला प्रज्वलित करतो, तसे शिक्षकाचे ज्ञान शिष्यांमध्ये पसरत राहते. आपलं तिसरं सुभाषित जे आहे ते शिक्षकांचं महत्त्व समजावून सांगणारं आहे. आचार्याद पादमादत्ते पादम शिष्यः स्वमेधया पादम स ब्रह्मचारिभ्यम पादम कालक्रमेण च. याचा मराठीत अर्थ असा आहे की शिष्य आपल्या ज्ञानाचा एक भाग आचार्याकडून घेतो, म्हणजे शिक्षकांकडून घेतो, एक भाग स्वतःच्या बुद्धीने घेतो, एक भाग सहाध्यायांकडनं घेतो आणि उरलेला कालांतराने अनुभवाने प्राप्त करतो. पुढचे सुभाषित आहे जे ज्ञानदानाचे महत्त्व समजावून सांगते, जे शिक्षक अविरत करत असतात. न हि ज्ञानेन सदृश्यम पवित्रमिह विद्यते. भगवद्गीतेतील हे सुभाषित आहे. या जगात ज्ञानदानासारखे पवित्र काम नाही, हा याचा अर्थ होतो. पुढचे सुभाषित आहे ज्यामध्ये शिक्षकांच्या कामाचे वर्णन किंवा गुण गौरव केलेला आहे. गुरवः सर्व लोकानां शरणं शिक्षया युताः तेषां चरणरेणुभिः सर्व पापैः प्रमुच्यते. जगाला शिक्षण देणारे गुरु हेच सर्वांचे खरे शरणस्थान आहे. त्यांच्या चरणरजेमुळे पाप नष्ट होतात. व गुरु यांचे नाते वर्णन करणारा पुढील सुभाषित आहे. शिष्यादिच्छेद पराजयम गुरुचिच्छेद परम जयम. विद्यार्थ्याचा विजय झाला पाहिजे अशी शिक्षकाची खरी इच्छा असते. पुढील आपले सुभाषित आहे सा विद्या या विमुक्तये. जी विद्या मनुष्याला अज्ञान आणि बंधनातून मुक्त करते तीच खरी विद्या आहे. तसेच गुरुचं स्थान वर्णन करणारे पुढचं सुभाषित आहे ज्ञानः पंथा विद्यते यनाय. मोक्ष आणि प्रगतीसाठी गुरुच्या मार्गदर्शनाशिवाय दुसरा पर्याय नाही.
पुढचे आपले सुभाषित आहे ज्यामध्ये शिक्षकाचे रूपाचे वर्णन केले आहे, म्हणजे शिक्षकाबद्दल बोलले आहे. यह क्रियावान स पंडितः. फक्त बोलणारा नाही तर कृती करणारा खरा पंडित शिक्षक किंवा शिक्षक असतो. पुढचं एक सुभाषित दिलेलं आहे की गुरूंच्या ऋणाबद्दल वर्णन करणारं. ऋणानी त्रीणि जायन्ते ऋणम जन्मनी जायते. पितृदेव ऋषीभ्यश्च महदेतन मनोहरम. आपल्या जन्मापासूनच आपण तीन ऋणात असतो, पितृऋण, देवऋण आणि ऋषी किंवा गुरुऋण. हे ऋण आपण कधीही विसरता कामा नये. कार्यक्रमाच्या शेवटी हे एक सुद्धा साधं सोपं संस्कृत वाक्य वापरू शकतो. आचार्य देवो भव, गुरुजनांना देव समान मानावे. आपण पुढे बघूया चारोळ्या. पहिली चारोळी आहे, गुरुशिवाय ज्ञानाचा उगम नसे, गुरुशिवाय जीवनात तेज नसे. शिक्षकांचे ऋण कधी फेडता येत नाही, कारण त्यांच्यामुळेच जीवनाची दिशा ठरते. तसेच दुसरं आहे, पुस्तकातील ज्ञान कळे जेव्हा, शिक्षकांच्या शब्दांनी उजळे तेव्हा. गुरूंच्या आशीर्वादाने जीवन फुलते, विद्यार्थ्यांचे भविष्य उजळते. आता पुढील आपल्या चारोळी आहे, गुरु म्हणजे दीप, अंधारातला प्रकाश. गुरु म्हणजे जीवनातील आनंदी श्वास. गुरुशिवाय आयुष्य अपूर्ण ठरे, गुरुच्या चरणीच जीवन सार्थक ठरे. पुढचे आहे चारोळी, शिक्षक म्हणजेच खरा मित्र, शिक्षक म्हणजे जीवनाचे चित्र. शिक्षक दिनी करतो आम्ही वंदन, तुमच्या चरणी वाहतो कृतज्ञता अर्पण. क्रमांक पाचवी, गुरु म्हणजे ज्ञानाचा महासागर, गुरु म्हणजे जीवनाचा आधार. गुरुशिवाय आयुष्य कोरे, गुरूंसमोर सारेच नतमस्तक ठरे. त्यानंतर पुढची आहे, गुरूंच्या पावलांवर उमटतो मार्ग, गुरूंच्या शब्दांनी मिटतो अज्ञानाचा भार. गुरूंचे ऋण फेडणे अशक्यच खरे, गुरुच जीवनातील खरे देव ठरे. चारोळी क्रमांक 6, फुलांच्या सुगंधासारखे गुरु, चंद्राच्या प्रकाशासारखे गुरु, जीवनात नवी दिशा दाखवतात. गुरु आपले खरे आधार बनतात. आहे की नाही छान? पुढचे आहे, परीक्षेच्या भीतीत दिलासा देतात, अपयश झाले तरी हात धरतात. शिक्षक म्हणजेच खरे मार्गदर्शक, त्यांच्यामुळेच जीवन होते प्रकाशमय. चला तर मग पुढची आपण चारोळी बघूया. विद्यार्थ्यांच्या मनातील स्वप्न शोधतात, त्याला कृतीची दिशा देतात. गुरूंच्या आशीर्वादानेच जीवन घडते, विद्यार्थ्यांचे भविष्य उजळते. पुढची आहे, गुरु म्हणजे प्रेमाचा झरा, गुरु म्हणजे ज्ञानाचा तारा. गुरूंच्या कृपेनेच उजळतो मार्ग, गुरूंचे स्थान असते सर्वोच्च व भाग्य. अशा अनेक सुभाषिते चारोळ्यांचा तुम्ही तुमच्या सूत्रसंचालनामध्ये उपयोग करू शकतात. शेवटपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल सगळ्यांचे खूप खूप धन्यवाद. आपल्या चॅनलला नवीन असाल तर नक्कीच काय करायचे आहे, लाईक करायचं, शेअर करायचं आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं. Thank you.